मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये चाळीसगाव तालुक्यातील पातोंडे या गावचे पोलीस पाटील आणि आपले मच्छिंद्रभाऊ माळी यांचे वर्गमित्र, गल्लीमित्र, बालमित्र श्रीयुत शरदजी महाजन या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांच्या मित्रांनाच विनंती करतो की सन्मानतर्फे आपण त्यांचा सत्कार करावा. आपण या ठिकाणी आलात आणि सन्मानच्या कार्यालयाला भेट दिली त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. आणि मच्छिंद्र भाऊ हे आमचे सन्मान मित्र आहेत. आम्ही सगळ्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आम्ही बरोबर एकत्र काम करत असतो. आपण आलात त्याबद्दल आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार.
सन्मानच्या या व्यासपीठावर आपलं मनापासून स्वागत. खान्देश फाउंडेशनचे अध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक सव्वीसमधील नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीतील प्रबळ दावेदार श्रीयुत मच्छिंद्रभाऊ माळी या ठिकाणी आलेले आहेत. प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये श्रीयुत मच्छिंद्रभाऊ माळी किंवा त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती स्वप्नाताई माळी या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. भाऊ, सर्वप्रथम आपल्याला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण सर सन्मान.
नाशिक महानगरपालिकेची निवडणूक येत्या दोन तीन महिन्यामध्ये होत आहे आणि आपण या प्रभाग क्रमांक सव्वीसमधील प्रबळ दावेदार आहात. सर्वप्रथम आपली पार्श्वभूमी सांगा. आपलं मूळ गाव कुठलं, आपलं शिक्षण, आपण नाशिकला केव्हा आलात?
सर, मी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये नाशिकला आलो. मी मूळ गाव माझं मुक्काम पोस्ट पातोंडा, तालुका चाळीसगाव, जळगाव, जिल्हा जळगाव. मी खानदेश भागातून आलेलो आहे. एक आमचं शेती धरणात गेली, त्या अनुषंगाने मी नाशिकला वास्तव्यास आलो. तेव्हापासून मी इथं बॉश कंपनीमध्ये बॉश कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबरमध्ये सुपरवायझरमधून कामाला लागलो. त्याच्यानंतर हळूहळू मला समाजसेवेची मित्रपरिवारांकडनं ओढ लागली समाजसेवेची. तर त्या समाजसेवा समाजसेवा करत असताना मी जय भवानी मित्रमंडळाचा एक अध्यक्ष झालो होतो पूर्वीला. त्याच्यानंतर मग मी खान्देश फाउंडेशन आम्ही स्थापन केलं, कारण की इकडं बऱ्याच समस्या होत्या खानदेशी लोकांच्या. त्या समस्येसाठी आम्ही सर्व तरुण मित्रांनी एक खान्देश फाउंडेशन स्थापन केलं. खान्देश फाउंडेशनची स्थापना करून आम्ही भरपूर समाजसेवेमध्ये हात घातला, बऱ्याच छोट्या मोठ्या समाजसेवेमध्ये हात घातला.
खान्देश फाउंडेशन हा तुमचा एक प्रयोग होता, सर्वांना एकत्र करून सुट्टीच्या दिवशी एकत्र येणं, भेटणं वगैरे. परंतु त्याचं स्वरूप एवढं व्यापक झालेलं आहे की माझ्या माहितीप्रमाणे दीड ते दोन हजार सभासद आपले झालेले आहेत.
हो सर, नक्कीच. कारण की खान्देश खान्देश भागातून येणारा तरुण पहिलेच तर त्याला नोकरी नसते, मग तिकडून फोन आला त्याला नोकरीला लावणं, त्याला रूम करून देणं, आता तर खूप झालं. पण तुम्ही सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या काळात रूम करून द्यायला इथं मालक लोक हे नाही होत होते, कोणतरी ओळखीचा लागायचा, त्याला सायकल घेऊन दे, त्याला रूम,
अच्छा, मग खान्देश फाउंडेशनच्या माध्यमातून, जय भवानी मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण सामाजिक कार्याचे पुढाकार घेतला.
खान्देश फाउंडेशन आणि जय भवानी मित्र मंडळातर्फे सर संजीवनगरमध्ये प्रथमच आम्ही गणपती बसवला होता. अकरा वर्ष गणपती बसवला. त्याच्यानंतर नवरात्र उत्सव बी संजीवनगर भागात खूप मोठ्या प्रमाणात जोरात केला होता आम्ही. आणि लाल दिवा त्या टायमाला प्रथमच बबनराव घोलप यांच्या माध्यमातून आरती आरतीसाठी आम्ही बबनराव घोलप यांना संजीवनगरमध्ये आणलेलं होतं. त्याच्यानंतर लाल दिवा आम्ही दुसरा आणला, तो महापौर विनायकजी पांडे रात्री अकरा वाजता आले होते आरतीला. म्हणजे आमच्यावरती विशेष प्रेम होतं बऱ्याच नेते मंडळींचं असं.
अच्छा, आणि दहीहंडीचा कार्यक्रम आपण दरवर्षी मोठ्या
दहीहंडीचा कार्यक्रम सर आम्ही खान्देश फाउंडेशनची स्थापना जेव्हा झाली, खान्देश फाउंडेशनची स्थापना करताना आम्ही अपूर्वभाऊ हिरे आणि आमचे माळीदादा यांच्या हस्ते आम्ही खान्देश फाउंडेशनचं रिबीन कापली आणि ती रिबीन आम्ही दहीहंडीच्या दिवशी कापली. आणि दहीहंडी हा आमचा वर्धापन दिन असतो खान्देश फाउंडेशनचा. दहीहंडीचं प्रमाण आम्ही तीन ठिकाणी केलं होतं. पहिल्या वर्षी संजीवनगर, माळीदादांच्या मंदिरावरती आणि सिडकोत.
गणेशोत्सव असो, नवरात्रोत्सव असो किंवा दहीहंडी असो, अशा धार्मिक आनंदी कार्यक्रमामध्ये आपण पुढाकार घेता. परंतु कोणाच्या घरामध्ये दुःख निर्माण झालं, एखादा आजारी पडला, एखादा मृत झाला, तरीसुद्धा सर्वप्रथम जाणारी संस्था म्हणजे खान्देश फाउंडेशन, अर्थात मच्छिंद्रभाऊ माळी आहेत. त्याविषयी सांग.
सर निश्चितच ही गोष्ट सांगण्यासारखी नसते, पण तुम्हाला सांगतो, आम्हाला ज्या गोष्टीचा असा फोन आला, कोणाचं घर जळाला असेल, कोणाला आजारपणात पैसे लागत असेल, कोणाच्या ॲडमिशनला, कोणाच्या कोणी विधवा बाई असेल, त्यांना मदत करण्यासाठी आम्ही सतत पुढाकार. दिवाळीला सुद्धा आम्ही खान्देश फाउंडे फाउंडेशनच्या माध्यमातून विधवा महिलांना साडी वगैरे आणि किराणा भरून देतो.
मला आठवतं आहे की दोन वर्षापूर्वी तुम्ही एका रुग्णाला मला वाटतं लाख सव्वा लाख रुपये जमा करून दिले होते.
हो सर, एका रुग्णाला एक सव्वा लाख रुपये जमून दिले. त्याच्यानंतर एक मुलीचं ॲडमिशन झालं होतं याच्यात एअर होस्टेस म्हणून, महादेव कोळी समाजाची मुलगी होती, आमच्या कंपनीत पोरगा होता. त्यांना फीज जमत नव्हती. त्यांनी अशीच व्यथा मांडली आमच्या एक मित्राकडे. त्यांनी मला फोन केला, म्हणे बाबा असं असं आहे, यांचं आपण काय करू शकतो. सर आम्ही फक्त फेसबुकच्या माध्यमातून मेसेज टाकला, त्या मुलीला पस्तीस हजार रुपये जमून दिले.
ओके, एवढंच एक मला आठवलं की आम्ही सातपूरकरतर्फे आम्ही स्वतः म्हणजे मी स्वतः आवाहन केलं होतं, अशोकनगरमध्ये गोकुळ कोळी नावाच्या व्यक्तीचं घर जळालं होतं आणि खान्देश फाउंडेशनने म्हणजे आपण असो, पोपटराव जेजूरकर असो किंवा आपली सर्व टीम असो, त्यांनी खूप मदत केली होती. त्याविषयी सांग.
सर निश्चितच त्यावेळेस ज्या टायमाला सन्माननी जो पुढाकार घेतला होता आणि जे आव्हान केलं होतं, त्या आव्हानाला आम्ही सर्वप्रथम आम्ही जागेवर जाऊन त्यांच्या लाईट फिटिंगची असेल, नंतर किराण्याची असेल, नंतर त्याच्यानंतर आमच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून ज्या घरातल्या गरजू वस्तू होत्या, फॅन असेल, ह्या दोन चार वस्तू आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या सुपूर्द केल्या होत्या. आणि त्याचप्रमाणे कोरोना काळात सुद्धा सर आपण आमच्याकडे सर्वात प्रथम पेशंट निघालं होतं, पण आम्ही कोरोना काळात सुद्धा परिसरात फवारणीपासून तर भाजीपाल्यापासून आणि आपल्या कोविड सातपूरकरांसाठी सातपूरकरांनी पुकारलेल्या शब्दात, सातपूरकरांनी आवाहन केलेल्या शब्दात खान्देश फाउंडेशन आजपर्यंत कुठं मागं पडलं नाही पंचवीस वर्षात.
अच्छा, हे सगळं करीत असताना म्हणजे आपण माळी समाजातून आलात आणि संत सावतामाळी हे आपलं दैवत आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण म्हणजे मंदिर उभारणीमध्ये खारीचा वाटा उचललेला आहे. हे काम अर्थात सर्व तरुणांनी केलं, परंतु त्याचा बॅकबोन म्हणतो की पाठिंबा म्हणो तो आपण होतात.
हो, निश्चितच सर, आमचं दैवत श्री संत शिरोमणी सावता महाराज मंदिर उभारणीचं आमचे ज्येष्ठ मंडळीमध्ये एक असा सूर होता की आपण बहुसंख्येने या भागात राहतो तर आपण मंदिर उभारलं पाहिजे. आमच्या जे पुण्यतिथी होत होती, मग आमचे ज्येष्ठ शिवाजी माळी सर, बापू महाजन, नगराज बापू, शिवाजी सुखदेव आप्पा यांनी अशी संकल्पना मांडली की काय करायचं. मग आम्ही खूप विचार केला, त्या याच्यात आम्हाला ओपन स्पेसमध्ये कुठं मंदिर बांधता येईल का, दोन चार ठिकाणी प्रयत्न केले. त्या प्रयत्नात आम्हाला भागवत भाऊ नी पण साथ दिली, सचिन भाऊ भोर हे नगरसेवक यांनी साथ दिली आणि त्या परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते यांनी हातभार लावला आणि एक सचिन भोरच्या माध्यमातून आम्हाला एक ओपन स्पेस मिळाला. त्या ओपन स्पेसवरती आम्ही मंदिर बांधण्याचा विचार केला आणि मंदिर बांधताना कुठल्याही प्रकारची राजकीय वर्गणी घ्यायची नाही हा मुळात आमचा हेतू होता आणि त्या अनुषंगाने काम चालू केलं सर. त्या अनुषंगाने काम चालू करत असताना माझ्याबरोबरचे सर्व माझे सहकारी मित्र, सर्व तरुण, आमच्याकडे हे चार साधा स्तंभ हे ज्येष्ठ होते आणि तरुण सर्व तरुण मंडळी होती. तीच तरुण मंडळींनी एवढ्या जोमाने काम केलं तर अठरा महिन्यात आम्ही मंदिरची उभारणी केली. त्या मंदिरच्या उभारणीत आमचे जवळचे मित्र भाऊसाहेब माळी, भाऊसाहेब महाजन, रावसाहेब आयरे, अनिल माळी, त्याच्यानंतर भरपूर नाव आहे सर, सुनील आयरे, म्हणजे आमची टीमच एवढी आहे की आता सुद्धा आमची बहुउद्देशीय संस्था ह्या पूर्ण भागात चाळीस पदाधिकारी आहेत आमचे, म्हणजे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा मोलाचा वाटा आहे, त्यांच्या सहकार्याने आम्ही हे करू शकलो. आणि त्याच्यानंतर मग मंदिरानंतर मंदिर बांधल्यानंतर म्हणजे त्या ओपन स्पेसमध्ये असं नंदवन नंदनवन करण्यामध्ये आमचे शिवाजी बाबा माळी यांचा मोठ मोलाचा वाटा होता. सचिन भाऊंनी मला लगेच एक बोरवेल मंजूर करून दिली, ते नगरसेवक होते त्या टायमाला. त्याच्यानंतर भागवत भाऊ नगरसेवक झाले, त्यांनी मला कंपाऊंड हे करून दिलं, कंपाऊंडची उभारणी झाली पूर्ण. आणि आज आपल्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून माझं सर्वात असं मोलाचं काम झालं ते सभामंडपाचं. आणि सर्वच राजकीय सर, मी म्हणजे आत्तापर्यंतच्या मुलाखतीत मी कोणत्या पक्षाकडनं बिलीव्ह करणार आहे हे सांगितलं नाही, पण मला सर्व पक्षांनी जे भरभरून प्रेम दिलं आणि मदत केली ते मी विसरू शकत नाही सर आमच्या भागातल्या.
आणि विशेष म्हणजे तुम्ही जो काही सभामंडप उभारला, आमदार सौभाग्यवती सीमाताई हिरे यांनी यासाठी आमदार निधीतून सहकार्य केलं आणि त्याचं उद्घाटन तुमच्याच भागातील म्हणजे खान्देश भागातील मंत्री गिरीशजी महाजन हे या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आपल्या एकूण टीमचं, खान्देश फाउंडेशनचं खूप कौतुक केलं होतं.
हो सर, कारण जेव्हा ज्या टायमाला ताईंनी सांगितलं की आपल्याला सभामंडपाचं लोकार्पण करायचंय, आम्हाला दोन दिवस अगोदरच सांगितलं की दोन दिवसानंतर आपल्याला सभामंडपाचं लोकार्पण करायचंय तुमच्या कार्यक्रमात. म्हटलं ठीक आहे ताई, काही हरकत नाही. परत महेश भाऊंचा फोन आला की म्हणे तुमच्या मंदिरावरती गिरीश महाजन येणार आहेत. आम्ही घाबरलो, एवढी मोठी व्यक्ती आणि शॉर्ट टाइम मध्ये सर्व करायचं आणि पावसाळ्याची वेळ होती सर. पण मग शेवटी कसं आहे, आम्ही सर्व खानदेशी, आमचा माणूस येणार होता खानदेशी, त्याच्यामुळे आम्ही सर्व जोमाने लागलो. कार्यक्रम उत्तम असा प्रकारचा केला सर की आमच्या संकटमोचन गिरीश भाऊ महाजन यांनी आम्हाला म्हणजे भरभरून कौतुक केलं आमच्या टीमचं, खानदेशीचं. आणि काय होतं सर, धार्मिक कार्यात आहे ना तरुण मंडळी खूप कमी दिसते, पण आमच्या मंदिरावर आहे ना आमच्या इथं कीर्तन भजन असलं तर सर्व तरुण मंडळ आहे अजून पण.
अच्छा, महात्मा फुले समता परिषदेचा किंबहुना छगनराव भुजबळ यांच्याशी आपले खूप चांगले संबंध आहेत.
हो सर, पंधरा गेल्या पंधरा सोळा वर्षापासून मी समता परिषदेचा नाशिक शहर उपाध्यक्ष आहे आणि त्या अनुषंगाने साहेबांच्या ओबीसीच्या सर्व चळवळींमध्ये हिरारीने भाग घ्यावा असा वाटतो, कारण की शेवटी दैवत साहेब आहेत आमचं आणि साहेबांचं राजकारण तत्व खूप वेगळे आहेत इतर लोकांपेक्षा. आणि समता परिषदच्या माध्यमातून सर बरेच सामाजिक काम पण भरपूर केले आम्ही. साहेबांचं जे स्पिरिट आहे ते स्पिरिट आमच्या बी अंगात यावं आणि साहेबांसारखं पावलावर पाऊल आम्ही टाकावं एवढीच आम्ही इच्छा बाळगतो.
माजी मंत्री तथा आमदार आणि आपले नेते छगनराव भुजबळ हे अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये आपली महायुती होती आणि आपण वैयक्तिकरित्या आणि खान्देश फाउंडेशनने आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या विजयासाठी अहोरात्र प्रयत्न केले आणि आपण त्यांच्या विजयामध्ये जो खारीचा वाटा उचलला हे तितकंच महत्त्वाचं आहे.
हो सर, आम्ही ताईंना तसं आमच्या संकटमोचन गिरीश भाऊ महाजन यांच्या कार्यक्रमातच शब्द दिला होता ताईंना की ताई आम्ही तुमच्या येणाऱ्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये तुमच्या बरोबर राहू, आणि त्यांना सांगितलं होतं मी.
तुम्हीच भाषण केलं होतं ते.
हो, मी ताईंना शब्द दिला होता.
तुमचा एकूण प्रवास पाहता गेल्या पंधरा वर्षातून आपण खान्देश फाउंडेशन असेल, जय भवानी मित्रमंडळ असेल किंवा खान्देश बांधवांचे आपले सगळे ऋणानुबंध आहेत, असं करताना तुम्ही स्थानिक माणूस म्हणजे खानदेशच नाही परंतु सर्व समाजाला धरून चालता आपण.
हो सर, मी गेल्या नाशिकमध्ये सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून वास्तव्यात जसं आलो तसं माझ्या सर्व समाजातील सर्व लोकांशी माझी कनेक्टिव्हिटी खूप आहे. प्रत्येकासाठी जा जाणं येणं, त्यांच्याशी ओळख वाढवणं, म्हणजे फक्त खान्देश बांधव किंवा माळी एवढ्यावरती माझं वास्तव्य नाही आहे सर. माझा संपर्क हा सर्वांशी आहे. मी प्रत्येक याच्यात स्वतः सहभागी होतो, इकडच्या बी माझ्या पण समाजसेवेत, आणि समाजसेवेत असं काही पक्ष जात पात पाहिले जात नाही. त्याच्यामुळं मी एक सामाजिक कार्य जे करतोय मला सर्वीकडनं मी प्रत्येकाच्या याच्यात सहभागी असतो.
आणि म्हणूनच नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीमध्ये मच्छिंद्र माळी किंवा आपल्या धर्मपत्नी सौभाग्यवती स्वप्ना माळी यांचं नाव पुढे येत आहे निवडणुकीच्या दृष्टीने.
इच्छुक आहे. मला ओबीसी आरक्षणातून महिला किंवा पुरुषाची जर जागा मिळाली, संधी मिळाली तर निश्चितच आपण नाशिक महानगरपालिकेत आपल्या प्रभाग क्रमांक सव्वीस साठी निश्चितच काहीतरी वेगळं करण्याची खूप इच्छा आहे. कामगार वस्ती आहे, कामगार वस्तीसाठी कामगारांचे खूप प्रश्न आहेत, महिलांसाठी विशेषतः महिलांसाठी सर काय आहे, स्वयंरोजगार घरी काहीतरी आणता येईल ह्या भावना खूप मनात आहे आमच्या, माझ्या मिसेसच्या पण आणि आमच्या पण, आणि त्या माध्यमातून छोटे मोठे आम्ही कामं करत राहतो. आणि स्मार्ट सिटी अंतर्गत आमचा प्रभाग सव्वीस आम्हाला करायचा आहे. आतापर्यंत झालेला विकास उल्लेखनीय आहे. आमच्या स्वर्गवासी जाधवताई, त्याच्यानंतर आमच्या ॲडव्होकेट वसुधाताई कराड, त्याच्यानंतर सचिन भाऊ, नंदिनीताई जाधव, त्याच्यानंतर आमचे भागवत भाऊ आरोटे.
आपण विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने सौभाग्यवती सीमाताई हिरे यांच्या प्रचारात हिरिरीने भाग घेतला आणि किंबहुना भाजपच्या अधिक जवळ गेलात. आपल्याला भाजपतर्फे उमेदवारी अपेक्षित आहे काय?
सर सध्या तर मी ओबीसी सेलचा राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे आणि मी सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करत आहे. पण निश्चितच जर जशी संधी मिळाली, ज्या पक्षाने मला संधी दिली, माझा पक्ष तर मला संधी देणारच आहे, पण सध्याच्या ग- धडाडीच्या अं, घडामोडींमध्ये काही सांगता येत नाही. कसं असतं शेवटी आम्ही म्हणजे मी बाकीच्यांच्या कॉम्पिटिशनच्या मानाने पैशाने याच्याने त्याच्याने कमी आहे. कुठं जर कमी पडलो तर बी जे पीने संधी दिली तरी बी जे पीकडनं आम्ही निश्चितच प्रयत्न करू. कारण की जवळजवळ जेवढे राष्ट्रवादीमध्ये मित्र आहेत तेवढेच माझे बी जे पीमध्ये मित्र आहेत, तेवढेच सर्व पक्षांमध्ये माझे संबंध चांगले आहेत.
अच्छा, आपली म्हणजे महायुतीपेक्षा महामैत्री आपली आज.
महामैत्री हो.
अच्छा अच्छा, ठीक आहे. आपण या ठिकाणी आलात आणि नवीन वर्षाच्या अगदी प्रारंभीच आपण दिलखुलास गप्पा मारल्यात, त्याबद्दल सन्मानतर्फे आपलं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.